बुवांचा गण. विचार हा किती आहे, इतकही नाही बर, देणार आहे ना माझा तो लंबोदर. काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सुंदर गाणं आहे बुवा, सुंदर गाणं आहे, मस्तच गाणं आहे. पण माझं म्हणणं आहे त्यांना, मी आदिमाया आहे, मी म्हणणार आहे. शेखर शेठ कुठे आहेत? 500 रुपयांचं बहारदार पारितोषिक आहे का? ऐकत राहा फक्त, फक्त खिसा ढिला करून ठेवा, मी उभा आहे. ऐका आता मी उत्तर कसं बुवांना दिलंय बघा. आहे आता आईला म्हणतात, मग म्हणतात मी गणाला श्रेष्ठ करतो, याच्यात गण श्रेष्ठ नाही, याच्यात त्यांनी माझी आदिमाया श्रेष्ठ केलंय, कारण त्यांनी आईला विचारलंय. बाबांना विचारलं असतं काय काय आणू तर त्यांनी निश्चितपणे त्यांचा शंकर श्रेष्ठ केला असता, पण आईला शरण गेलेत म्हणजे माझ्या आदिमायेला गेले. असो, मी उत्तर कसं दिलंय ऐका, उत्तर चांगलं उत्तर दिलंय, लोकांना पटलंय. ऐका आई काय म्हणते, आई बाप सोडून गावी पोटासाठी गेलास तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते हैं कटिंग. ते त्यांना पटत नाही. अद्याप बुवाने मान्य केलं नाही की सचिन बुवा तुम्ही माझ्या गाण्याची कट दिली ती बरोबर तरी दिलीत किंवा साधारण दिली, असं तरी म्हणाय पाहिजे मोठे मनाने. आज बुवा हेमंत हरले कुठे आहेत? नागपूरचे सिंगर आहेत हेमंत हरले. दादांच्या मत जेवढे येतात तेवढंच चालतं. हा तुम्ही बोलला ते. आणि म्हणून घेऊ गाणं, घेऊ गाणं. ऐका आता बुवांचं नाव लांबोरे, आडनाव तर लय भारी आहे आणि त्यांच्या आडनावानं एवढी गाणी काढलीत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. पण मी रामायण म्हटलोय, मी रामदास गायलाय, रामाचा भक्त हनुमंत, मी रामायणातच गाणार आणि रामायणातच यायचंय माझ्या मागून. कसा ऐका, बिचारी शबरी, शबरी शबरी रामायणात.